नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
मालक मालक कसे बसलेत बघा. आणि रात्री घेतले सगळं पडद्याचं काम करून.
मालकाने काय बसायला नको का काय?
<laughs>
गडीभर सुख घेऊन देत जा ग मालकाला पण.
होय.
आ कसं कसं दिसतंय पडतं? आ
छान वाटतंय, अंधार पडतोय लय.
अंधार पडतंय ना?
हां, काय असं वाटतं.
हम्म. छान झालं झालं पडतं बसून सगळं मस्तपैकी. सगळीकडलं बसून झालं.
जांभळे देताय तुम्ही तर.
रात्री 12 वाजले की.
<laughs> इकडे हे पण बसवला. अजून ते वरचं राहिले बसवायचं हे हे का नाही?
लेझर कटिंग बसवून. बरं झालं, ध्यान झालं, ती वरची लेझर कटिंगचं माप घेतो.
बरं बरं.
तिथले.
किचनचं राहिले, हा दरवाजाचा ट्रॅक वगैरे बसवायचं राहिले.
हम्म.
ह्याचं आहे ना.
हम्म.
इकडे पण बसवला. आणि एक पडदा आता आम्हाला हे करावं लागेल, शिवायचा आहे एक पडदा.
शिवायचं आहे.
आमच्या लक्षातच आलं नाही कसं काय माहिती.
म्हणजे एक पडदा कमी पडला, मापात चूक झाली.
एक एक कमी पडला. मग ही जी आहे ना तो हितला पडदा आहे आपला, हिथं हिथं जी टाकायचं आहे ती, तर तात्पुरता मग त्यांनी हा हिथं लावला.
हम्म.
कसं वाटते काय सांगा. छान वाटते जरा, असं घराला आकार आल्यासारखं झालं आहे ना पडदा बसवल्यावर.
हम्म. मग काय आता माझा हात फिरलाय म्हणल्या.
<laughs>
आ चेष्टा आहे काय? कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
छान वाटतं.
आला का आकार? ऐ गं.
लाईट बंद करता का?
हम्म.
तिकडून उजेड येतोय बाहेर. बाहेर चांगलं ऊन पडलंय,
बाहेर चांगलं कडक पडलंय.
मस्त वाटते. पण घरात असं अंधार अंधार, म्हणजे लय पण नाही.
दिसतोय तुम्हाला.
<laughs> छान वाटते.
चालतंय.
बाहेर दाखवते तुम्हाला बाहेर असं. अनुष्काचा मेकअप चाललाय, आंघोळ झाली. इकडं डॉन फिरायला लागले आता ही सगळीकडं. तिकडून चिमणी आली. बोल कस काय बघा, मी परत आता आणणार नाही सारखं सारखं तुला. या बाहेर व्हायच झोपले
का?
मस्त घरात बाहेर नाही वाटा नाही तुम्हाला तर.
अगं घडीभर पुन्हा दिवसभर घराच्याच बाहेर आहे.
<laughs>
सकाळ सकाळ किती वाजले आणि चहा पण नाही दिला तो.
जायचं आहे की चहाला दूध नाही आहे, तुम्हाला माहिती आहे की.
बरं. येऊ का पुढा घेऊन लगेच जाऊन?
या चला तर छान, मला भारी वाटलं. अजून त्याच्यावरची झालर वगैरे बसल्या तर अजून छान वाटेल है ना?
मस्त वाटतं.
मस्त वाटते. आता नाही लागायचं सोप्याला ऊन, है का नाही?
आता कसं लागत मग धरून हाणलीस की तुला.
<laughs>
<clears throat> मस्त झालं ना. 12 वाजले की रात्री पण.
वरती जाते. छान वाटलं, मस्त वाटलं. Thank you, धन्यवाद बरं का.
हम्म.
<laughs> तर आवरलं सगळं काम, कारण त्यांनी आज गॅस जोडला त्याच्यामुळं लवकर, म्हणजे तरी 10:30 वाजले ते इथं. काय म्हणते चिवा?
काय?
दही है ना, द्राक्ष,
द्राक्ष.
पपीच.
पपीज. चिवी ना अनुष्का तर घरातनं बाहेरच निघा नाहीत अजिबात. कशाला
बसे.
काय चाललंय सकाळ? आज हे पण जरा उशिरा कामावर गेले. उशिरा म्हणजे 9:30 वाजूच तर घरी होते. बसले बसले बसले
बसे.
हाय का नाही अनुष्का? अनुष्का होय ग, लय मस्त वाटतंय का?
हम्म.
छान वाटतंय. असं घरात लय असं उजेड म्हणजे उजेड राहतोय, पण असं जरा मस्तच वाटतंय. काय बी म्हणा, पडदं बसवल्यापासून ते म्हणतात ना, हात फिरत इथे लक्ष्मी फिरत, तसं झालंय. जसं नवीन नवीन काय काय करल ना तसं तसं छान वाटायला लागले. आता मस्त घर असं आवडायला भरून दिसायला लागले आणि पडदे लावल्यापासून मोठं दिसायला लागले, है का नाही?
हम्म.
आधी छोटं वाटायचं तर. आणि अशी धूळ पण जरा आता कमी येईल, है का नाही?
दरवाजाला पाहिजे तिथं तुम्ही आणि
ती पप्पा संध्याकाळी ते ब्रॅकेट ही संध्याकाळी बसवणार आहे. तर ते असं आतात नाही, बाहेर बसवायचं आहे दरवाजाचा.
का हो?
बाहेर म्हणजे मार्बलच्या बाहेर, असं बाहेरून नाही, आतूनच बसवायचं आहे, पण मार्बलच्या बाहेर. ती ब्रॅकेट आणली नव्हती त्यांनी, आतल्या ट्रॅकची आणली होती सगळी.
पूर्वी पण का नाही बाहेरून दरवाजा कसा दिसायचा?
बाहेरून म्हणजे
बाहेरून.
दरवाजा कसा दिसत?
तुझ्या नाही लक्षात यायचं, तुला वाटत असेल पडदाच बाहेरून बसवायचा आहे.
हं.
तसं नाही, तसं नाही.
अगं मम्मी, मी काय म्हणते,
हे कसं मार्बलच्या आतात बसवलंय, ते मार्बलच्या बाहेर बसवायचे असं.
हं.
अगं मी म्हणते, ती म्हणते की आतमध्ये ती पडदा बसायला ना दरवाजा दिसायचा नाही.
असं होईल का?
जाऊ दे.
हा, ही दरवाजा दिसत नाही तसं म्हणते ही.
हा, बरोबर.
बरं, तर असू द्या. कपडे धुवायचे राहिल्यात इथं मेन म्हणजे. <laughs> मस्त वाटतंय. तुम्ही म्हणाल किती कौतिक किती कौतिक, पण असू द्या, छान वाटतंय. आणि जसं जसं नवीन नवीन करल तसं मस्तच वाटायला लागले. आता ह्याच्यावरचं ते हे बसवायचं आहे राहिलेलं, त्याला पण ते कसलं चिटका असतो ते म्हणलं पट्टे आणतो मी, मग ते वरचं बसवून टाकूया.
हम्म. हम्म.
सगळ्याचंच राहिले.
तिथं
आणि इकडं कमी पडले आम्हाला, तुम्हाला मगाशी सांगितलं तसं. ते आज आज किंवा उद्या नाही, 2 दिवसांनी जाऊन टीच करून आणायचे. बनवायचं आहे हिथला एक आणि आपल्या ह्या खिडकीचा एक बनवायचा आहे आणि किचनच्या खिडकीला पण एक टाकायचं आहे आणि एक नाही टाकायचा, हिथल्या खिडकीला टाकायचा आहे
आणि कसलं भारी पक्षी आले बघ की हो. लय भारी पक्षी आले हो. पाला कुठे?
आणि इकडं नाही टाकायचा.
काहीतरी माकड बिकड असेल.
तर असू द्या, आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना, Bye bye
Bye bye, शुभ सकाळ सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye.
आणि तू पेपरला परीक्षेला का नाही बसली ग?
अगं नाही बसली.
नाही बसली आहे का नाही?
फी जायला पण उशीर झाला.
आणि फी होती 600 रुपये.
माझ्या ध्यानातच राहिलं नाही आणि मी फी बघितली आणि माझ्या ध्यानातच नाही, मग परत का नाही वेळ गेला, मग फी पण देऊन काय फायदा.
बसत जा असल्या परीक्षेत, सांगत जा वेळेवरती. मंथनचा ह्याचं प्रज्ञाशोधची ह्याची परीक्षा दिलेलं चांगलं असतं बा, तेवढं जनरल नॉलेज वाढतं.
आधी दिल्यात ना मी दोन परीक्षा.
तू देत होती पण ह्या वर्षी का तू तसं केलंय काय माहिती.
मम्मी, सर आम्हाला चित्रकलेला काय येतं माहिती का? सरस ती आणतात आणि ते जे चित्र असतं तीच रंगवायचं असतं.
चौथीत दिली, पाचवीत दिली.
कलर नेऊन जाय.
होय होय,
स्केच पेन.
बर बाय करा तर सगळ्यांना, Bye bye.
Bye bye.
आणि आमचे घर कसं वाटतंय सांगा, आहे का नाही? आमचं सोफा आता पडदे बसवलेले कसं वाटतंय सांगा. नवीन नवीन छान वाटायला लागले, घराला जरा आकार यायला लागलाय मस्तपैकी.
बाहेरून पण आला पाहिजे थोडं.
बाहेरून काय दिसते, कलर बाहेरून दिला की झालं.
बरोबर.
हाय असं मला सगळ्यापेक्षा हा पडदा खूप आवडला, खूप छान आहे का नाही?
बरोबर. हम्म.
हे पण छान दिसतात ते, पण मस्त वाटते हे.
मला हे पडदल.
फक्त आमच्या चिवीपासून, नाही तर आमची चिवी येता येताच अशी अशी करील. कशी करशील चिवी? मस्त वाटते.
हात वगैरे पुसला नाही पाहिजे त्याला.
हात वगैरे नाहीत पुसले पाहिजे. व्हायला लागले, एक एक काम पूर्ण व्हायला लागले, मस्त वाटायला लागले. पडदे बसतील म्हणून नव्हतं वाटत मला लवकर, पण त्यांनी लयच मनाव घेतलं. 2 दिवस रात्रीचं आबादलं, रात्री बी 12 वाजस्तोवर जागं होतं आणि परवा पण होतं. दत्ता भाऊजी पण आले होते आमचे, ते ट्रॅक वगैरे कसे बसवायचे काय ते सांगायसाठी. त्यांचं मावस भाऊ म्हणून आहे, ते आले होते, त्यांनी सांगितलं.
मम्मी.
मग त्यांनी केलं, रात्रीच्या 12 वाजस्तोवर केलं.
हम्म.
असं ते.
बाय बाय सगळ्यांना,
बाय बाय.
शुभ सकाळ.
बाय.
शिवशाही.